नमस्कार. विठ्ठल रखुमाई देवस्थान क्षेत्र विठ्ठलवाडी म्हापसा या देवस्थानान बावीस, तेवीस आनी चोवीस फेब्रुवारी ह्या तीन दिवसान नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सुवाळो संपन्न जातलो आनी त्या निमित्तान काल आमी धारगळसून श्री शांतादुर्गा देवीच्या चरणा कडून ह्या नवीन मुर्तींच्या मिरवणुकीन म्हापशा शहरान आगमन केलें. म्हापशा शहरांतल्या विविध देवस्थानाक भेटी दिल्या नंतर आमी देव बोडगेश्वराचें दर्शन घेतलें आनी त्या नंतर गांधी चौक ते मारुती मंदीर, मारुती मंदीर ते खोर्ली सीम, सीम ते विठ्ठल रखुमाई मंदीर अशा मार्गाचेर सातेरी दिंडी पथक केरी यांच्या समवेत सगळ्या वाड्या वयले आनी विठ्ठल भक्तांनी ह्या मिरवणुकीन सहभाग मोठ्या प्रमाणान सहभाग घेतलो आनी ही मिरवणूक यशस्वी रित्या मंदिरान येयली. म्हणजे काल आमी पळयलें तर सगळी म्हापसा नगरीत ही विठ्ठलाच्या नाम घोशान ही मंगलमय वातावरणान या ठिकाणी तेंचे स्वागत जालें. म्हणजे एक आनंदाचो स्वरूप सगळ्यांच्या चेहऱ्याचेर आसलो. म्हणजे विठ्ठल नगरी विठ्ठलाच्या जयघोशान दुमदुमून गेलेली आनी काल विठ्ठल रखुमाईच्यो ज्यो नवीन मुर्त्यो आसा ह्यो मुर्त्यो काल विठ्ठल मंदिरान हाडून दवरल्यो आनी बावीस तारखेर फाल्यां ह्या प्राणप्रतिश्ठापना विधीक प्रारंभ जातलो. सकाळी धार्मीक विधीक सुरवात जाल्या नंतर सांजच्या पांचांक सुमार भजनाचो कार्यक्रम आसतलो. भजनाचो कार्यक्रम जाल्या नंतर रातच्या वेळाचेर णवांक सुमार ना नाद विठ्ठल हो भावगीत, भक्तिगीत, नाट्यगितांचो बहारदार असो कार्यक्रम जातलो. आनी त्या नंतर म्हणजे हितून मुंबयचो आमचो प्रभू घाटे, ओमकार प्रभू घाटे हो गायक कलाकार आसा. गितांजली गाड हे गोंयाचे कलाकार आसा. बावीस तेवीस तारखेर शुक्रारा त्या दिसा सकाळी धार्मीक विधीक प्रारंभ जातलो. सांजच्या दुप दनपारां सादारण बाराच्या दरम्यान नूतन कलश प्रतिश्ठा प्रतिश्ठापना जातली आनी त्या नंतर आशिष शिरोडकर आनी तेंच्या कुटुंबान जे चांदीचे मुकूट मुकूट दिल्लेले आसा, प्रभावळ दिल्लेली आसा, गणपतीच्या मुकूट दिलेलो आसा, आमच्या शिवशंकराच्या नाक आनी त्रिशूल अशे चांदीच्यो वस्तू तेंच्यांनी दिलेल्यो आसा. त्यो चांदीच्यो वस्तू समर्पण विधी जातली. आनी सांजच्या वेळाचेर तशेंच पांचांक सुमार भजनी कलाकारांचो सुश्राव्य असो भजनाचो कार्यक्रम जातलो आनी रातच्या णवांक सुमार एक दशावतारी नाटक जातलें. आनी शेनवारा शेनवारा चोवीस तारखेर माघ पौर्णिमा ह्या दिसा सकाळी णव वाजून छप्पन मिनटाच्या शुभ मुहूर्ताचेर श्री विठ्ठल रखुमाईची प्राणप्रतिष्ठापना जातली आनी त्यानंतर प्राणप्रतिष्ठापना जाल्या नंतर महापुजा जातली, महाभिषेक जातलो आनी महाप्रसाद आसतलो दनपारां एक ते तीन पर्यंत. सांजच्या वेळाचेर पांचांक सुमार पांडुरंग भजनी मंडळाच्या कलाकारांचे सुश्राव्य भजन जातलें. सातांक सुमार जेंच्यांनी जिर्णोद्धार आनी ह्या मूर्ती प्रतिश्ठापने खातीर भरीव अशें आमकां मदत केलेली आसा अशा व्यक्तींचो मान्यवरांच्या हस्ते सत्कार सुवाळो जातलो. रातच्या आठांक सुमार एक फोग लावपाचो कार्यक्रम आसा, म्हणजे आकर्शक दारू सामानाची आतशबाजी ही रातच्या आठांक सुमार क्रांतीवीर चौका कडेन संपन्न जातली. आनी रातच्या णवांक साडे णवांक सुमार विठ्ठलवाडी यूथ एसोसिएशन निर्मीत कोंकणी नाटक सादर केलें वयतलें. सगळ्या विठ्ठल भक्तांनी, महाजनांनी, ग्रामस्थांनी, जेंचे जे विठ्ठलाक मानणारे लोक आसा अशा सगळ्या लोकांक एक आग्रहपूर्वक आमचें निमंत्रण आसा की तेंच्यांनी ह्या तीन दिवसीय सुवाळ्याक मोठ्या संख्येन उपस्थित रावचे, पांडुरंगाचें दर्शन घेवचें आनी तेंचो कृपाप्रसादाचो लाभ घेवचो अशी सगळ्यांक विठ्ठल रखुमाई देवस्थान समिती तर्फे सगळ्यांक मनपूर्वक आमंत्रण दिता आनी सगळ्यांनी येवचें अशें सगळ्यांक पुनश्च एकदां सगळ्यांचें निमंत्रण आसा.
तुकाराम ज्ञानबा तुकाराम
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम
ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
विठ्ठल नाम गजरात पहा दिंडी चालली.
विठ्ठल नाम गजरात पहा दिंडी चालली.
विठ्ठल नाम गजरात पहा दिंडी चालली. अरे मावेना आनंद पोटात माझ्या मावेना मावेना.
आनंद पोटात माझ्या मायेदार मायेदार, आनंद पोटात माझ्या मायेदार.
विठ्ठल दर्शनला दर्शनला.
विठ्ठल नाचे, विठ्ठल नाचे.
घन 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 घंटा वाजे.
घण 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 घंटा वाजे.
घन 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 घंटा वाजे.
घण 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 घंटा वाजे.
घन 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 घंटा वाजे.
घण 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 घंटा वाजे.
घन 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 घंटा वाजे.
घण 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 घंटा वाजे.
अरे घंटेच्या तालावर विठ्ठल नाचे.
अरे
भूक डोळा माझ्या.
आई जोई पुष्पे गुंफुनिया माळा, घालू घन निळा आवडिने.
पाहू द्या रे माझा विठोबाचे रूप, लागली से भूक डोळा माझ्या.
ओवाळ बरे, ओवाळ बरे. थोडेसे एवढे नोट. अरे बदले उठा रे.
पंढरीनाथ महाराज की.
ठीक आहे. असं हो हो हो.